आलं अर्थात अद्रक हे दोन्ही शब्द सारखेच. भारतीय स्वयंपाक घरातील एक महत्त्वाचा पदार्थ म्हणून अद्रकीची ओळख आहे. अद्रक अनेक चव वाढवते आणि अनेक आरोग्याला फायदे प्रदान करते. हे रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यास आणि रोगाच्या समस्यांपासून मुक्त होण्यास मदत करते. परंतु कोणत्याही गोष्टीचा अतिरेक केल्यास तो हानिकारक असू शकतो. आल्याच्या अतिसेवनाने पोटात जळजळ, ॲसिडिटी आणि इतर आरोग्य समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे त्याचा समतोल वापर करणं हे देखील गरजेचं आहे. अद्रक जास्त प्रमाणात खाल्ल्याने पोटात जळजळ, गॅस, ॲसिडिटी आणि जुलाब यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. हे रक्त पातळ करू शकते, गर्भपात होण्याचा धोका वाढू शकतो आणि रक्तदाब कमी करून चक्कर येण्यासारख्या समस्या निर्माण करू शकतात. जाणून घेऊया जास्त आलं खाल्ल्याने आरोग्यावर काय परिणाम होतात. वेब एम डी नुसार दररोज पाच ग्रॅम आलं खाणं सुरक्षित आहे आणि त्याचे अनेक आरोग्याला फायदे देखील होतात. हे चहामध्ये किंवा अन्नात घालून खाल्लं की त्याचा आरोग्याला फायदा होतो. पण पाच ग्रॅमपेक्षा जास्त आलं खाल्ल्याने पचन संस्थेमध्ये अडथळा निर्माण होतो. जास्त आलं खाल्ल्याने पोटात जळजळ, गॅस, गोळा येणं आणि जुलाब होऊ शकतात. विशेषतः अल्सर आणि ॲसिडिटी सारख्या पोटाच्या समस्यांनी ग्रस्त असलेल्या लोकांनी जास्त आलं खाणं टाळायला हवं. जास्त आल्याचं सेवन केल्याने छातीत जळजळ, गॅस, सूज येणं आणि पोट खराब होणं यासारख्या पचनाच्या समस्या उद्भवू शकतात. या समस्या विशेषतः अशा लोकांमध्ये सामान्य आहेत ज्यांना आधी पाचन समस्या आहेत किंवा ज्यांचं पोट संवेदनशील आहे. अद्रक जास्त प्रमाणात खाल्ल्याने तोंडात अल्सर होऊ शकतो. त्याचे दाहक विरोधी गुणधर्म फायदेशीर आहेत, परंतु त्याच्या गरम स्वभावामुळे तोंडाच्या त्वचेला हानी पोहोचते, अल्सर किंवा फोड येतात. आले हे एक नैसर्गिक औषध आहे, परंतु त्याचं मर्यादित प्रमाणात सेवन आरोग्यासाठी सुरक्षित आणि फायदेशीर ठरतं. छातीत जळजळणं. आल्याचा वापर छातीत जळजळ आणि अपचनावर उपचार करण्यासाठी केला जातो, परंतु जास्त प्रमाणात सेवन काही लोकांसाठी हानिकारक असू शकतं. आल्याचे मसालेदार गुणधर्म अन्न आणि पाईपला त्रास देऊ शकतात, त्यामुळे छातीत दुखणं किंवा जळजळ होऊ शकते. त्यामुळे त्याचे सेवन संतुलित प्रमाणात करायला हवं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.